मित्र हो, धर्मेंद्र जे हरवले हो आपले आपले इतके महान बॉलिवूडचे बादशे. काय सांगा तुम्हाला, एक टायमाला कसा दरारा होता त्याचा खतरनाक. पण मित्र हो, ते म्हणतात ना, जो माणूस जन्माला आला तो मृत्यू त्यात अटल आहे. मित्र हो, तुम्हाला सांगतो मी, एक पिरियड असा होता ज्या टायमाला धर्मेंद्रजीचे पिक्चर चालत होते तर माणसं तर माणसं आणि लेडीजसुद्धा अशा दिवाण्या होऊन जात होत्या, दिवाण्या होत्या. तुम्हाला सांगतो मी, त्यांच्यासारखा हँडसम हिरो अख्ख्या बॉलिवूडमध्ये नव्हता त्यांच्या काळामध्ये. त्यांना हँडसमचं अवॉर्ड भेटलेलं आहे. इतके सुंदर आणि इतके म्हणजे प्रॉपर ॲक्टर होते ते, बलशाली, बळकट. अरे काय काय म्हणजे त्याचे किस्से मित्रांनो. पण तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, माझ्या जीवनात एक गोष्ट, एक टायमाला काय झालं माहिती आहे का, शोले पिक्चर आहे ना पाहताना आहे ना, मी लहान होतो आणि धर्मेंद्रजीची जी फाईट लागायची ना, तेव्हा माझ्या अंगामध्ये अशी ऊर्जा निर्माण होऊन जायची. इतक्या छोट्या वयामध्ये मला धर्मेंद्रजी आवडायचे. आपण लय फॅन होतो बरं का धर्मेंद्रजीचा, आपल्याला लय आवडायचे ते. मी पहिल्यापासून त्याचे पुरे जुने पिक्चर पाहत राहायचो, त्याचे गाणे वगैरे हे ते आपल्याला लय आवडायचे. त्याचं कुठं काही कार्यक्रमामध्ये समजा त्यांचा कधी काही समजा एखाद्या कार्यक्रमामध्ये नाही का प्रमुख पाहुणे म्हणून येते, तर मला कधी समजा ॲडव्हर्टाईजमध्ये कुठं दाखवतात ना ते अगोदर, हे पाहुणा येणार, ते पाहुणा येणार आहे म्हणून आहे ना मित्र, मी ना तो कार्यक्रम सोडतच नव्हतो. इमानदारीने सांगतो मला मी, अहो आपल्याला लय आवडायचे ते, आपण लय मोठे फॅन होतो. आणि शोले पिक्चर तर मी किती बार पाहिलेला आहे, इमानदारीने सांगतो. त्या शोले पिक्चरमध्ये मित्र मी ना रडत बी होतो एकदा, शपथ खोट नाही सांगत. कारण काय माहिती का, रडाचं कारण काय होतं मित्र, मला माहितीच नव्हतं हे सगळं नाटक राहतंय, खोटं राहतं म्हणून. आपल्या अमिताभ बच्चनजी ना शोले पिक्चरमध्ये शेवटला मरते पा, बरोबर त्याला गोळी लागते. आता मला काय माहिती होतं की हे खरं असतं का खोटं असतं म्हणून. मी लहान होतो त्या टायमाला, आहे की नाही. अहो ते मेले आणि मी इकडे रडा लागलं ना, माझ्या घरचे मला म्हणून राहिले, अरे हे रडू राहिले, सगळे हसू राहिले आणि मी एकटा रडत होतो त्या टायमाला, शोले पिक्चरच्या टायमाला. नंतर मग मी जरासं पिक्चर पाहत पाहत गेलो आणि मग मला कळलं की यार खरंच हे खोटं असतं, नाटक असतं, स्क्रिप्ट असती आणि ॲक्टिंग असती मराची. पण आता लहान होतं तर आपल्याला काय कळतं आहे की नाही. पण धर्मेंद्रजी सारखी खरंच बॉलिवूडमध्ये कोणी नव्हतं. तुम्हाला तो मरेपर्यंत त्याने इतके व्हिडिओ काढले. आता त्यांच्या म्हणजे बुजुर्ग वयामध्ये पण ते फक्त एकच सांगायचे, सोबत काहीच येत नाही मित्र हो आणि सोबत काहीच जात नाही, फक्त आपलं कर्म, आपले कर्म चांगले करा, लोकांशी चांगलं वागा, लोकांशी चांगलं बोला, तुम्ही दुखासुखाला कोणाला मदत करा आणि तेच तुमचं सोबत येतील. आज इतकं बॉलिवूड रडू राहिला त्यांच्या नावानं, त्यांच्या दुःखामध्ये इतके जण सामील झाले, तुम्हाला काय सांगू. सगळ्यात प्रथम तर आहे ना तिला सलमान खान गेले होते मित्रांनो, पुढं त्यांच्या अंतिम यात्रेमध्ये. जय भीम साहेब, जय भीम.
सलमान खान तर सगळ्यात मोठे फॅन होते, कारण ते बलशाली बळकट होते ना. आणि सलमान खान तुम्हाला माहिती आहे, आपले सगळ्यात बॉलिवूडचे बादशाह, किंग, सुपरस्टार. बॉलिवूडच्या बाऱ्यामध्ये त्यांचा कोणी आज बी हात धरत नाही. जेव्हा बिग बॉसमध्ये उभे राहते सलमान खान, चांगले चांगले यंग पोट्टे, हे लवंडे, हे चिटूर दंड बनवणारे, ते सुद्धा पाणी भरते त्याच्या पुढं पाणी. त्यांच्यापासूनच, धर्मेंद्र जीपासूनच त्यांना प्रेरणा भेटली होती सलमान खानला. त्याच्यामुळं ते त्यांचे सगळ्यात मोठे फॅन होते धर्मेंद्रजीचे. कोण? अमिताभ बच्चन, आपले सॉरी, सलमान खान. तर मित्रांनो, सांगण्याचं हे तात्पर्य आहे, सगळे असेच येतेत आणि जातेत, पण त्यांच्या राहत्यात फक्त आठवणी. तशी आपल्या हृदयामध्ये त्यांची मरेपर्यंत आठवण राहील. धर्मेंद्रजी तुम्ही अमर आहे आणि अमर राखान या बंधूच्या हृदयामध्ये. खरं मित्रांनो, खूप दुःख झालं, पण जो व्यक्ती आला त्याला जाणंच आहे, हे सगळ्याची रीत आहे. मी आलो, एक दिवस मी पण जाणार, पण ह्या माध्यमातून मी तुम्हाला काहीतरी एंटरटेनमेंट करत राहील जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत, आहे की नाही? त्याच्यामुळं जय हिंद, जय महाराष्ट्र आणि धर्मेंद्रजी तुम्ही अमर रहा.